तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season five आज भाऊचा धक्का आहे आणि आज भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला अरबाजला हा सगळ्यात मोठा जो धक्का बसलेला आहे तो तर काल गुलीगतने दिलाच आहे, पण आज भाऊ पण देणार आहे. आणि काय काय बोललेले आहेत, त्याची एवढी मोठी खरडपट्टी काढलेली आहे की तू इमॅजिन नाही करू शकत. आपल्याला बघायला मजा येणार आहे, आपल्या दिलाला एक शांती वाटणार आहे. तर ते काय काय बोललेले आहे ते सगळं आमच्यासमोर आलेलं आहे, भाऊंना माहिती आहे, भाऊंकडून आपण जाणून घेऊया.
नक्कीच नक्कीच अ, आपण कालचा जो अ, कॅप्टन्सीचा टास्क बघितला तर त्याच्यामध्ये आपला अ, सूरज चव्हाण गुलीगत की आपला तो त्याचा गेम खेळतोय, तो त्याच्या पद्धतीने तिथं निकी आणि जाणीव ओरडतात ते आम्हाला इथं हात लागतो तिथं, तर तो स्पष्ट बोलला की ताई मी तुम्हाला कुठेही हात लावत नाही, मी फक्त ती ते जे फ्रेंच फ्राय आहे ती जी वस्तू आहे टास्कची ती मिळव मिळवण्याचा प्रयत्न करतोय. बिग बॉसनी किंवा संचालकांनी जसं जे नियम सांगितले मी त्या नियमाचा कुठेही भंग केलेला नाही, तो त्याच्या पद्धतीमध्ये त्यांना समजून सांगतोय. दुसरा विषय तर ती ह्या अरबाज अरबाज हा इकडं आलाय म्हणून तर तो समजा ते अ, निखिलकडचे फ्रेंच फ्राय घ्यायच्या ऐवजी तिथं प्रोटेक्ट ह्या दोघींना करत होता. ते प्रोटेक्ट करता करता दोघांची इतके आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं की अ, सूरज आपला किती प्रयत्न करत होता, किती फेअरली गेम खेळत होता, परंतु अरबाजने त्याला कॉलरला धरतोय, त्याच्या शर्टला धरतोय, त्याच्या जॅकेटला धरतोय, त्याला असं उचलून हे करतोय. मध्येच अभिजित दादांनी देखील खूप छान स्टँड घेतलेलं आहे की अरबाज त्याला लागेल, परंतु उलटंच झाले. तर अरबाज असं थोडंसं अ, हात हे करताना अरबाजला इथं कुठंतरी लागले नाही लागलं आणि एवढा मोठा अरबाज सूरज चव्हाणपेक्षा डबल, तू तुझे डबल बिल्ड आहे तुझे आणि सूरज चव्हाणचं कुठंच कंपॅरिझन होणार नाही, तुमची तुलना होणार नाही आहे. पण आपल्या सूरज चव्हाणनी कुठं त्याचा अ देखील काढला नाही की मला इथं लागले म्हणून, की मला अ, तू असं अनफेअरली खेळतोय, तू मला असं उचलून फेकतोय, असा आपला सूरज चव्हाण कुठंच नाही. आपल्या रांगड्या मातीतला हा सूरज चव्हाण अख्ख्या महाराष्ट्राने बघितला तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र इतका भाऊक झाला आहे त्याच्यावरती, महाराष्ट्राचा फुल सपोर्ट आहे सूरजला की आपण बघतोय सोशल मीडियावरती सगळ्या जेवढे असेल आपलं इन्स्टा असेल, एफ बी असेल, यूट्यूब असेल, सगळ्यावरती सूरज चव्हाणला सहानुभूती येते की मित्रा तू नड, तुझ्यासाठी आम्ही आहे, तू टेन्शन घेऊ नको, तू जर एलिमिनेट झाला तर तुला आम्ही वोटिंग करायला तयार आहेत, तू म्हणजे तू कुठल्याच प्रकारे हे करू नको. परंतु झाले उलटंच, अरबाजच उलट म्हणतोय की मला लागले. चुकीचं आहे मित्रांनो, इतका मोठा की आपण बघितलं फेअरली गेम चाललाच नव्हता, टोटल अनफेअर होता. ह्याच्यामध्ये अरबाज त्याला किती म्हणजे एकदम निर्लज्ज प्रमा प्राणाने ओढतोय, न असा ओढून फेकतोय वगैरे. आजी अभिजित दादांनी नाही का ते हे केलंच आहे थोडंसं, पण जर असं हे नाही केलं पाहिजे, गेम तुम्ही फेअरली खेळा. आणि ह्याचं कौतुक रितेश दादांनी शंभर टक्के सूरज भाऊचं केलेलं आहे, भाऊच्या धक्क्यावरती ते देखील आपण बघणार आहे. भाऊ तुम्हाला अजून देखील ह्याचं काय माहिती असेल थोडं तुम्ही देखील थोडीशी माहिती द्या.
नक्कीच अ, तुम्ही माहिती दिलेलीच आहे. तर अ, अरबाजला देखील अ, रितेश दादा बोललेत की तू या घरात जर राहतोय, जो तुझा माज आहे, जे तुला वाटते की या गेम तुला समजतोय, तर तो नाही समजत आहे तुला. ह्या या सगळ्यात तू जो डरपोक असेल तो तू आहे.
बरोबर.
ज्या सगळ्यांना वाटतंय की हे तुझा जो ताकद आहे आणि ते ते सगळं काही खोटं आहे, असं सगळं रितेश दादा बोललेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, काय बोलले पाहिजे होते अजून रितेश दादा, काय काय बोलले पाहिजे, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.